शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.
नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात झटका बसल्यानंतर चीनने शेतमालासाठी इतर आयातींचे पर्याय शोधलेत. तसेच आपले पोट आपण भरू शकलो नाही तर दुसरे आपल्यावर अधिकार गाजवतील असा नारा देत चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांनी अन्नधान्यात आत्मनिर्भर होण्यासाठी धोरण आखले. त्यामुळे चीन आज डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाला जशास तसे प्रत्युत्तर देत आहे. पुणे जिल्ह्यात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 32,000 घरकुलांमध्ये आता पंतप्रधान सूर्यघर योजनाही राबवण्यात येणार आहे. यासाठी 15,000 रुपयांचं अनुदान लाभार्थ्यांना मिळणार असून घराघरात वीज निर्मितीही होणार आहे. राज्य सरकार कर्जमाफी व अन्य बाबींकडे दुर्लक्ष करत शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याच्या पार्श्वभूमीवर रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अहिल्यानगर जिल्हा शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलंय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील परभणी येथील अखिल भारतीय समन्वित करडई संशोधन प्रकल्पांतर्गत विकसित केलेल्या PBNS 154 आणि PBNS 184 या दोन वाणांचे देशपातळीवर क्षेत्रवाढीस केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या केंद्र पीक गुणवत्ता वाण अधिसूचना व प्रसारण समितीच्या 93व्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यापीठ ग्रंथालयात सलग 18 तास अभ्यास उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात विविध विद्यार्थी सहभागी झाले होते. कृषी विभागाकडून राबवण्यात आलेल्या विविध योजनांमधील लाभार्थ्यांच्या नावांची यादी ग्रामपंचायतीच्या सभेत किंवा ग्रामसभेत सादर करावी लागणार आहेत. कृषी आयुक्तालयानं तशा सूचना राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पुणे मार्केट यार्डमध्ये आंब्याच्या पेट्या विकून गाडी घेऊन रत्नागिरीत परतणाऱ्या आंब्या व्यापाऱ्याला पोलीस गणवेशातील दोघांनी 1,13,000 लुटण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुणे ते सातारा जाणाऱ्या सेवा रस्त्यावर गाडी तपासण्याच्या बहाण्यानं संशयितांनी ही लूट केल्याचे तक्रारीत म्हटलंय.
राज्यातील शेतकऱ्यांना 15 एप्रिल पासून कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असणार असून या नव्या नियमामुळे ज्यांच्याकडे अद्याप शेतकरी ID नाही त्यांना PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी यांसारख्या योजनांचा लाभ मिळणार नाही. या दोन योजनांद्वारे पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपये मिळतात. जर हे ID card नसेल तर कदाचित ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायचे. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद.
साठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत, माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादात, माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत.